अगं मी काय म्हणतो, आता माल भरपूर निघालेला आहे.
हा, बोला ना. हो.
आता व्यापारी किती वेळेस येत, किती वेळात येतो हे आपल्याला अंदाज पाहिला पाहिजे.
हो का?
व्यापारी आला का देऊन टाकू. हं?
हा, चालतंय ना, पण तुम्ही काही पैशाबद्दल काही बोलली की नाही त्याला, कसं देणार काय नाही, कसं काही झालंय का बोलणं तुमचं?
नाही, करून घेऊ ना बोलणं.
अच्छा, म्हणजे इथं आल्यावर बोलणं करणार आहे का तुम्ही सगळं?
हो हो, इथं आल्यावर विचारून घेऊ त्याला माल कुठल्या भावात परवडतोय.
बरं बरं. हा हा हा.
पैशाचं मला काही जास्त उमजत नाही.
<laughs>
हं. म्हणून मी शिकलेली बायको केली.
हम्म.
हां.
बरं, तुम्ही काहीच काळजी करू नका. तो व्यापारी आला ना तर मी त्याच्यासोबत सगळ्या काही गोष्टी बोलणं करून घेते.
हं, हं. हो.
कसं आहे काय नाही, सगळं पैशाचा हिशोब मी करून घेते त्याच्याकडून.
आणि भाव सुद्धा तूच ठरव.
हा, तेच ना, हा सगळं मी करून घेते त्यांच्याकडून.
हां हां.
फक्त आता ते लवकर यायला पाहिजे.
कारण
तो इथे किती वेळ त्यांची वाट बघत थांबणार आपण?
येतील येतील येतील, त्यांना बोलवलेलं आहे, मी फोन करून बोलवलेले.
हा. हो का?
येतील.
ठीक आहे, चालतंय. आणखीन काही आपल्या शेतातला माल निघणार आहे का आणखी?
हो हो, माल चालूच आहे अजून.
अं,
तर हो हो हो, आम्ही.
गणपतराव तुम्हीच का? हा, भेटले भेटले. हा, आता मला पैसे येले. तुमचे तांबट आहे का?
हो, आमचे आहेत.
थोडा मॅडमच माल झाला.
का बरं, मालाला काय नाव ठेवता?
निवड आहेच ना हो त्याच्यात.
कस काय?
अहो पण हे बा, थोडंफार राहणारच आहे.
या बाई, निवडच आहे ना.
नाही नाही, मग आता थोडंफार राहणार, दोन नंबर राहणारच.
अहो, आता हे साईज थोडीशी.
तुमचं म्हणणं खरं पण आम्हाला हा दोन नंबर मध्ये वापरायला लागतो.
हो हो, बरं तुम्ही व्यापारी आहे ना?
हो हो, व्यापारीच ना मी.
हो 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 हो. बरं मग ती गावात गाडी तुमचीच भरते वाटतं?
हो हो, आपले आपले 12 टायर गाडी नाही बरेच रोज गावात.
असं ना?
हम्म.
बरं मग आता हे माल व्यवस्थित आहे ना?
हाय, थोडा मॅडम आहे.
हो मॅडम, मग दोन नंबर राहतो थोडाफार.
त्याच्यात निवड करावं लागेल.
निवड करून घ्या आणि व्यवस्थित भाव ठरवा.
नाही भाऊ, आता जो चालू आहे तो चालूच आहे आपला कंटिन्यू.
असं का?
25 रुपये लावला किलो आज.
हो का?
हम्म.
अं,
30 रुपये होता ना?
नाही, पण तू त्याला असं माल म्हणजे मोठा माल असतं तर घेऊ 30 रुपयानं. असं 30 रुपयाने घेऊ.
हं.
आणि हा बारीक आहे ना, हा 20 रुपयाने लावून टाकू.
असं.
अहो पण मी काय म्हणते, निवड करून घेऊच नका ना, कारण आमचा माल निवड करून घेण्यासारखा नाहीच आहे ना.
अहो, नाही चालत बाई तसं.
अहो तुम्ही ते छोटे जे आता निवडले ना.
हो, तुमच्या मुलगीला जरा.
मुलगी नाही हो, मंडळी माझी.
नाही. मंडळी यावं.
हो. आणि तुम्हाला माहित नाही का आपल्याकडे पैशाला काही कमी आहे?
हा? हा, नाही, आता तुमचे किती पैसे मला काय माहिती.
आणि नाही नाही, कमीच नाहीये. मग पैसे देऊन बायको करून घेतली.
बरं ठीक आहे. मंडळी का तुमची?
हो, मंडळी माझी.
वा वा, तुम्ही यावं.
मग आता योगायोग आहे तो.
हा, शोभत नाही बरं तुम्हाला ते.
हे बा, शोभत <clears throat> माझ्या वयाला नाही शोभत, माझ्या वैशिष्ट्याला आणि वैभवाला शोभत.
वय वयामानानं वयामानानं. हम्म. हा, ठीक आहे.
<clears throat> कारण आपल्याकडे भरपूर आहे.
बरं, मी काय म्हणतो, तेवढा वेळ कमी तर तुम्ही सांगा, कन्फर्म भाव सांगा काय तुमचं. मला मोर दोन तीन ठिकाणी माल पाहायला बोलवलं.
आता हे बघा, असं का?
अं,
तर सांग तू.
बरं मी काय म्हणते, आता तुम्हाला तर निवड करायची गरज नाही, निवड करून घेऊच नका तुम्ही. डायरेक्ट डायरेक्ट आपण भाव करून टाकूया, आहे की नाही? 600 रुपये कॅरेटने सगळा माल तुम्ही घेऊन जाऊ शकता.
लय होते 600 रुपये.
काय नाही लय होती.
कशाचं लय होते?
आम्हाला परवडला पाहिजे ना हो. आता आमचा माल लांब जातो.
परवडते तुम्हाला. एकदम चांगला माल आहे आपला, किडका नाही, काहीच नाही, एकदम ओके.
आणि बेंगलोर जाता ना?
प्लेन आहेत पूर्ण.
दिल्ली.
दिल्ली.
आपली गाडी दिल्ली चालू आहे.
आणि पैशाचं कसं?
पैसे तू रोख म्हणे, तू रोख पैसे, काय अडचण?
हो हो, रोख पण आहे बा. त्या नोटामध्ये मला काही समजत नाही जास्त.
नाही, आहे ना तुमची मंडळी आहे ना?
हा, मंडळी आहे.
हिला तर येत असतं ना.
हो, मला सगळं काही.
बा, तुम्ही मला माल दिला का तुम्हाला रोजच्या रोज तुम्हाला कॅश पैसे भेटून जाणार. आणि एक काम करा, नाही तर तुम्हाला आडवच घेऊन टाका एक खटी.
नाही, ॲडव्हान्स नका.
2-3 लाख रुपये घेऊन टाका मी.
नाही, नाही, नाही.
म्हणजे मग मला तीन तीन बाऱ्या
ॲडव्हान्सची काही गरज नाही.
ATM मध्ये झालं, याला मला वेळ भेटत नाही असं.
म्हणजे ATM मधून काढावं लागतं का?
हो, ATM.
ते ATM तर मलाही समजत नाही.
नाही नाही, एटीएमचं वगैरे असलं ना तर मी करून घेत जाईल.
मंडळीलाच पाठवा. बरं बरं चालेल.
हे बघा, एटीएमचं वगैरे काही असलं ना मला तुम्ही सांगू शकता.
नाही, ATM मलाच पैसे काढून द्यावं लागते, मग तिथे मोजून घ्यावं लागतं, कारण मला 17 काम राहतं, एक काम नाही माझ्या मागे.
बरोबर. बरोबर.
बरं ठीक आहे ना, तुम्ही ATM मधून काढून देत जा, मी घेते मोजून.
नाही बाप, आपल्याला तांबाटा चालतो, गाजर चालत. हा.
हा.
आणि पपया जर असला पपया, तर पपया किती पाठवा, गाड्याच्या गाड्या घेतो पपया आपण.
आणि मका आहे, मका.
हो का?
हा, मका घेऊ ना, मका घेऊ ना.
हं?
हे बघा, आमच्या मळ्यामध्ये ना प्रत्येक गोष्ट लावलेली आहे. तुम्हाला पपई हवी असेल ते पण आम्ही देऊ तुम्हाला.
नाही, आम्हाला पपयाला लय मागणी, खूप मागणी पपया.
आम्ही लावू शकतो मग, बरं का?
हो का? अरे वा.
पपई तयार करू शकतो. आमच्याकडे माणसं भरपूर आहेत.
आता तुम्ही लावले काय पपया?
लावेल आहे, पण आताशी लहान लहान आहे, फळ लागलेले आताशी.
तुमच्या पपईची काय साईज आहे?
<laughs> त्यांनी सांगितलं ना आता.
अहो. आता सध्या लहान आहे, पण एकदम याच्यात पिकायला लागली ना, एवढी मोठी होती, 2 किलोची, 2.5 किलोची.
हा, व्यापार खूप आहे आपला.
हा.
हा.
आपण जांब भरीत असतोय, सफरचंद भरीत असतोय.
अरे वा.
जांबातले जांब सांगा बाई तुमचे.
नाही.
नाही, आमच्याकडे जे आहे ते सांगितलं तुम्हाला, तेवढ्याची तुम्ही हे करा आता, बाकी काही नाही. बाकी जर नंतर असलं सांगू आम्ही तुम्हाला.
बरं, याचा व्यवहार तर करून घ्या.
हे बा, मी म्हणतोय 25 रुपये मध्ये 30 रुपये तुमचे 30 राहून माझे 25 राहून, 27 रुपये लावून टाक.
हं. हं. 27.5 ला लावून टाका, म्हणजे अडीचची इकडे होतील, अडीच इकडे होतील.
बरं ठीक आहे, चालेल चालेल, जाईल ना.
अहो, कशाला तुम्ही तुमचं नाही, आमचं नाही, मी तुम्हाला सांगितलं ना आता, 600 रुपये कॅरेट. कॅरेटने घेऊन जा.
बरं, 600 रुपये. बरं आहे का?
हं?
आता मी चालू आज गाडी बरोबर दिल्लीला.
बरं.
तू पण पैसे आणायला.
हं.
तर मग लगेच चला ATM, तुमचे तुमचे पैसे काढून घ्या, तुमच्या तुमच्या ताब्यात घ्या. तुम्हाला किती पैसे हवे आज?
आता बघा ना किती कॅरेट होतात बघूया आपण.
आमच्या किती जाळ्यावरती अंदाजे?
त्याच्यावर, हा.
मागच्या कुठेला किती जाळ्या भरल्या त्या?
मागच्या खोड्याला 35 जाळ्या होत्या.
35. बरं, काय असतील जास्ती, तुम्हाला 50,000 रुपये घेऊन टाका लगेच.
हं.
त्याला जास्त लागले, जास्त घेऊन टाका, मी पुढच्या खोडीचे पैसे वळून जातो.
हा हा, ठीक आहे, चालतंय.
बरं, मग तुम्ही ATM मधून काढून द्याल का?
ATM मधून, ATM.
आता मला तर काय ते समजत नाही, हिलाच घेऊन जावं लागेल.
चालेल चालेल.
आणि हिच्याजवळ पैसे देऊन टाका.
मग चला, तुम्ही ATM मध्ये चला.
मग तुम्ही इकडेच थांबता का? मी जाऊ का?
हा, मी इथं थांबतो ना.
ठीक आहे, चालतंय मग, काही हरकत नाही. मी काय करते, जाते आणि मला तुम्ही सोडाल ना परत आणून?
हं.
हो, सोडू ना. मी सोडी नाही तर दुसरा माणूस पाठवून देईन आपल्या गाडी फोर व्हीलर.
ठीक आहे, चालतंय मग.
नाही नाही, अहो भलत्या सलत्या माणसाजवळ.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय.
ती तिकडे गाडी उभी बा आपली शिफ्ट डवळी.
हो
हा.
हा आहे.
का?
हम्म.
पण दुसरं कोणाकडे पाठवू नका तिला, पैसे राहतील बरोबर.
नाही नाही, पैसे ना मी तुमची बायको तुमचे पैसे तुमच्या ताब्यात आणून पोच करून देतो.
हो, बस बस बस.
विषय म्हटला कारण मला झटके काढायला वेळ नाही.
चालेल चालेल.
कारण पैसे उद्या दिले असते पण मी आज चाललो दिल्लीला पेमेंट आणायला.
हो हो. नाही, आम्हाला आज हे मजुरांना वाटायला लागतील ना हो.
हो, ठीक आहे ठीक आहे, पैसे घेऊन टाका.
हो.
बरं, मी काय म्हणतो, आता कोण येतं मग? तुम्ही येता का भाऊ?
हा ते.
हो, मीच येते, कारण ह्यांना एवढं कळत नाही ना, त्यामुळे आता मलाच बघून घ्यावं लागेल. तर तुम्ही काय करा, इथे थांबा,
ठीक आहे ठीक आहे.
हो.
देखरेख करा, मी लगेच जाऊन येते ना.
बरं बरं, चालेल हो.
ठीक आहे, मग येऊ का मग मी?
या.
चला.
आणि त्यांच्याकडून जाळ्या बिळ्या भरून घेतो मी.
हो हो, ठीक आहे, तुम्ही इथली सगळी तयारी करा, मी येते लवकर जाऊन.
हं. हो हो हो.
बरं, मी काय म्हणतो, 5-10 मिनिटं बस, जाऊ जाऊ, पैसे अजून टाइम आहे ना हे टाइम.
हा. अहो पण मग गेलो असतो ना.
जाऊ ना जाऊ ना जाऊ ना, पैसे द्या.
परत हे म्हणतील एवढा वेळ कसं काय लागला.
हम्म. तो रेट ते आपलंच आहे, गाडीतलं जाळ टाकलंय ना.
हे कोणाचे आहेत? हो का?
बरं, तुम्हाला काय महत्वाचं विचारायचं होतं.
हा, बोला ना.
काय पाहून तो नवरा केलं होतं?
त्यांचं काय हो, आता काय नशिबाचा खेळ आहे, झालं गेलं सगळं, आता काय करता.
हं? अरे तुझं सौंदर्य काय, त्याचं सौंदर्य काय? हा.
सौंदर्याला बघून कोण केलंय, पैसा पाणी बघून केलंय सगळं.
आज किती पैसे, किती पैसे आहे?
आहे आता, आहे म्हणूनच केलं ना, पैसा पाणी भरपूर आहे म्हणूनच केलं ना.
तरी किती पैसे असणार ते?
नाही, अंदाजे सांगता नाही येणार, पण आहे बघा.
हं?
मला दिसलं आहे, मी खेळते पण त्या पैशामध्ये, त्याच्यामुळे मग मी एवढं काय मनावर नाही घेत.
आता सध्या आहे ना आपले 75 कोटी बँकेत टाकले.
अरे बापरे, एवढे?
व्यापारी आहे ना तो.
म्हणजे तुम्ही <laughs> यांच्यापेक्षा मालदार दिसताय.
<laughs> ते किरकोळ आहे आपल्या पुढे.
हं? अं,
तसे आमक गडी गडी आमच्या गाड्या काय ना असं 25-25 लाखाच्या गाड्या फिरायला गाड्या.
हो का? हम्म. हो का?
हम्म. आणि 70-80 मोठ्या गाड्या आपल्या.
बापरे.
12-13 टायरी.
मग तुम्ही चांगलेच मालदार दिसताय.
कारण आपल्या घरच्या गाड्या आहे ना. दिल्लीला आपण दोन चार गाड्या घेऊन टाकले जागे जागे.
हो का?
बेंगलोर इकडे तिकडे आपला माल आपल्याच गाड्या जातो विकणारे तिकडे.
हम्म हम्म.
सगळे व्यवस्था आहे.
अच्छा.
पण मग आता कसं आहे, त्याला भोग भोगणारा माणूस नाही कोणी.
हम्म.
भोग मागं पुढं पाहायला पैसा तर लई, पण सगळं एकट्यानं हँडल करायचं. आपली बायको अडाणी, अंगठे बहादूर, तिला काहीच.
अच्छा. म्हणजे आता असं वाटायला लागलं मला की आपलं उलट झालंय की माझा नवरा अडाणी, मी शिकलेली आणि माझ्या गळ्यात तसलं पडलंय, त्याला काहीच कळत नाही, सगळं मीच सांभाळते.
म्हणजे मला मला आहे ना ती बायको करायची नव्हती, पण मामाचे पोरं असल्यामुळे आता ती लहान झाली ना, त्या टायमाला ते आम्हाला एकमेकाला देव केलं होतं, त्यामुळे ते करणं भाग पडला असं.
हा हा हा. अच्छा.
हम्म.
जाऊ दे मग, आता काय करता.
नाही आहे, तुला मार्ग निवडायचा ठरला तर तू निवडू शकतो अजून.
<laughs> नाही नाही, आता कसला मार्ग निवडायचा आहे.
नाही अरे काय बस त्या म्हाताऱ्यापाशी.
जाऊ दे आता, काय करता.
मी तुला चांगला मार्ग देतो, तू आहे ना तू राणी होशील, राणी, राजाची राणी.
ते कसं?
हं?
ते कसं?
या बाय, 70-80 कोटी बँकेत पडेल आणि फिरता चलन आपलं काही केलं तरी 20-25 कोटी रोज आपला फिरतं चलन राहते. फक्त तुला काय करायचं, मस्त कॅबिन मध्ये बसायचं आणि पैसेच पेसायचे निवड. असे पैसे पेसायचे ना ते हाताने नाही, डायरेक्ट मशीन, डायरेक्ट मशीन. आणि पोते भरणार वेगळेच लोक राहतात माग.
हो का?
पैसे पोते भरणे फक्त तो तिकडे आकडा टिपायचा बंडलाचा, बंडल फेकायचा, आकडा टिपायचा, पोते भरून जाणार ना ते तिकडे. तेवढं एसी रूम मध्ये मस्त बसता बसता काम आहे. आता माझी मंडळी नेली असती पण तिला काही कळत नाही.
ठीक आहे ना, मी करीन ना मग.
हं?
मी करीन ना.
हं?
करीन म्हटलं मी.
तुझ्या मताला दे सोडून काय करते?
आई नाही हो, नाही नाही, सोडून तर नाही देऊ शकत बघा.
हं?
सोडून कसं देणार आहे? सोडून देऊन मग काय आयुष्यभर काय मी अशीच राहू का एकटीच?
मी सांभाळतो ना.
<laughs> नाही नाही, तुमची पण बायको आहे ना तुम्हाला.
ए बाय, मी काय म्हणतो, नाशिकला आपले बंगले, जळगावला बंगले, संभाजीनगरला बंगले.
हं. हो का?
एखाद दोन बंगले तुझ्या नावावर करून देतो. मस्त बंगल्यामध्ये राहत, खाली कुठं येत ती. आणि एखादी फ्लॅट गाडी घेऊन तुला फिरायचं, अशी मजात फिरायचं. काय पैसे म्हातारे पैसे काय, आज आहे तर उद्या नाही. पैशाला काय करते? तुला जर फिरायची इच्छा झाली ना, डायरेक्ट तुला विमान घेऊन देतो.
हं. अरे बापरे, म्हणजे
हेलिकॉप्टर.
हो का?
तुला जिकडे जायचं, लंडन पाहतं लंडन पाहायला जाय, तुला थायलंड पाहतं थायलंड पाहायला जाय, जिकडं जायचं तिकडं आपल्या का माणसं आहे. प्रत्येक आपला माल बाहेर जातो ना, सगळे लोक.
हम्म.
जर त्या राजा जर तू लंडनला गेलीच गेली, जर त्यांना म्हणलं व्यापारीची अशी अशी, अरे अरे अरे, तू मिरवणूक काढते मिरवणूक त्या गावामध्ये लगेच.
हा. अ, आता एवढं काही आहे तुमच्याकडे आणि मी एवढी म्हणजे राणी, अहो राणीच्या वरच झालं ना हे सगळं.
हम्म. राणी राणी फिनी ते सोडून त्याच्या पुढची.
हा.
हम्म.
ठीक आहे मग, आता एवढं तुम्ही म्हणताय तर मग.
हम्म. आहे ना, कबूल आहे का नाही? <laughs> तुला राणी बनवायचं, राणी राणी.
हो का?
हम्म.
ठीक आहे मग, मला कबूल आहे.
हा ना, मग मलाही कबूल आहे.
हा.
<laughs>
चालतंय मग.
हा, चालतंय ना.
हा.
पण मग इकडे कशाला?
काय?
आपण मध्ये पाहू ना, लगेच गडी मोडून पाहू.
काय बोलताय तुम्ही, लगेच काय हो असं?
मग त्याला मला मला पटलीच, मला पटली तर सगळं कारभार सगळं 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 तुझ्या ताब्यात देऊन टाकीन.
अ, तो तो-
आणि मी ना मी जागीच जागा खुर्ची बसून असं.
अ,
मी काय म्हणतो, समजा आपण कुठं बाहेर गेलो असतो, पण मी गाडीत उतरले उतरले न्यूजवाले सारखे कॅमेरे घेऊन अन ते माईक घेऊन सारखे पुढे राहतात.
हं. हा. हा, मग आता तुमची पोजच.
ओ ओ तो तुम्ही बातमी द्या, बातमी द्या, बातमी द्या, बातमी द्या, बातमी तर आले लगे फोन झाले, फोन चालू मला.
झाले फोन चालू, टाइमच नाही फोनला.
<laughs>
हां, मग याच आहे बा, मग पहा तुम्हाला परवडत असेल तर. आपल्याला काही पैशाला तोटा नाही, पण तिथं गेलं प्रत्येक लॉजवाले सगळे सगळं सगळं व्यापारी म्हणून ओळखतात ना, त्याच्यामुळे ना मग मी जपून वागतो, जपून भुई फुकून बसतो.
हो. हो का?
काटा पाहून पाऊल टाकतो असं. मी काय म्हणतो, चांगल्या गोष्टीला वेळ कशाला करायचा?
हम्म. अहो पण मग मी एवढ्या लवकर विचार नव्हता केला ना. आता तर आपलं सगळं काही बोलणं झालंय, मग थोडस.
मी काय म्हणतो, तू जर इच्छा नाही ना, आजच तुला 10 पट तांबट्याचे पैसे टाकून देतो एकटी. तू हाताने ATM मधून काढायची.
चालतंय.
ATM तू हाताने काढायची. तुला मी नंबर देणार. तुला जवळ मशीन बंद पडत नाही तवर पिशा भरीत राहते मागे.
हो का?
पिशाच भरीत राहते, नाही ते एक घरून पोत घे, डायरेक्ट पोत घे.
ठीक आहे, चालतंय मग. चला आता काय चांगल्या कामाला वेळ नको घालवायला ना.
चल. हा, चल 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 मग. बरं मी काय ना, हे कसं वाटतं तुला?
बोला ना. हम्म.
जंगल के मंगल. मी काय म्हणतो, लॉजवर तिकडे तिकडे माझ्या मारा कोणी जाते, पण हा आनंद कोणाला भेटत नाही, कोणाच्या नशिबानं नाही.
हम्म. हा, म्हणजे छान वाटतंय इकडे पण मध्ये ग्रीन ग्रीन मस्त.
हा, बरं याच्यामध्ये तुम्ही काय करा, रेड पडा नका, काय व्हायना काय व्हायना काय व्हायना काय व्हायना.
<laughs> हा.
हा? हा? पण मी काय म्हणतो, आता कसं वेळ करतोय बस खाली.
<laughs> काय कसल्या जागेत घेऊन आले तुम्ही?
बरं कशी काय मजा आली?
ए, इकडे कुठून आले?
अहो काय नाही ते.
हो, तुम्हाला मी सविस्तर सांगतो. तुम्ही इकडे बाबा.
हा.
काय झालं, आम्ही चाललो, ती म्हणा मला थोडं बाथरूमला जाते.
हा. असं.
ती मध्ये गेली, तुला काय चक्कर आली, अशी पडली, धपक्या आवाज आला.
ना.
लय गागली, पित्त काहीतरी झालं तिला. इकडे बस, इकडे बसा.
हा,
हो ताई, ताई इकडे बसा.
हो हो हो.
बसा बस बसा तिथे.
बस इथं. बस बस बस.
हा
मला आणखीन पण बघा चक्कर आल्यासारखं
हा
हा ना, हा ना.
होतंय.
हो बरं तुमचं नशीब, नशीब जोर हो.
हा हा,
मी संघ होतो, मी संघ नसतो ना, ती कधी कुक केला असती ना मकामध्ये.
बरोबर आहे.
मग आता आहे ना, एक काम करा, आता ती काय न्यायच्या परिस्थितीमध्ये राहिली.
हा हा, नाही.
हा, माय मी ATM मध्ये जातो, पैसे काढून आणतो.
हा,
त्यापर्यंत मी जाळ्या भराभर जाळ्या आणून टाकलेले आहे.
बरं.
तुमचे पैसे पेमेंट लगेच घ्या आणि मग माई मला मोकळं करा.
हा, बरं बरं.
जाऊ का मग?
हो, मग तुम्ही पैसे घेऊन या,
हो.
हा.
तोपर्यंत मी तिचं सांत्वन करतो जरासं.
हम्म हम्म.
हां,
हा, राहिलं लक्षात राहिलं ना?
हो हो.
हा, मी काय सांग, लक्षात राहिलं ना?
हो हो, आहे माझ्या लक्षात. तुम्ही या मग.
तुम्ही काय सांगितलं?
पैसे घेऊन येतो असं, कारण तुम्हापेक्षा ती हुशार जादा आहे, ज्ञानिक जानिकी.
असं असं. हो, हुशार आहे, पण मग आता आजारी झाल्यावर काय करणार?
हम्म. येऊ का मग? पटकन पैसे घेऊन आलो.
हो, या या या.
हा.
चालेल.
आणि अजून बरं वाटतं का नाही का तुला?
हा हो, चक्कर आली होती ना, त्याच्यामुळे थोडस आणखीन पण गरगरल्यासारखं होतंय मला कसं तरी असं.
असं का?
हम्म.
आता कसं वाटतंय? आता बरं वाटतंय ना?
थोडस बरं वाटतंय बघा, त्यांनी थोडं सांभाळलं मला, त्यामुळे थोडं कुठं बरं वाटतंय.
हम्म.
नाहीतर ते जर नसते आले ना तर मध्येच पडून राहिले असते मी.
अरे बाबा, एवढे पैसे देऊन सुंदर बायको केली, जवान बायको केली, म्हणजे मी येडा आहे का? हा, माझी अपेक्षा तर पूर्ण व्हायला पाहिजे.
अं?
हा? मग आयुष्यभर मी आहे तोपर्यंत, मी जोपर्यंत हिंडतोय फिरतोय तोपर्यंत मला साथ देणं तर तुझं काम आहे ना?
कसली?
हा?
हा, ते पण आहे.
मग.
गणपतराव आहेत का तुम्ही?
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा. ही गाडी कोण लावून गेली इथं माझी?
तरी तुमची आहे?
हा, माझी गाडी आहे.
मग ते शिरपतराव आलता ना, व्यापारी शिरपतराव नाही का तो?
व्यापारी?
हो हो, माल घेतला त्याने आणि पैसे.
शिरपतराव?
हा.
म्हणजे माल घेऊन नाही गेले ते.
अच्छा अच्छा.
हा, जातो घेऊन म्हणून मला घेऊन चालले होते ते बँकेत पैसे काढायला ATM मध्ये.
बर.
तर मला अचानकच मध्ये चक्कर आली अहो, आणि आम्ही इथं बसलोय आणि तो गेलाय मी आणतो म्हणून.
पैसे आणायला गेला.
कोण, शिरपतराव?
हो.
हा.
पैसे आणायला गेलाय?
हो, व्यापारी आहे.
तो माझ्याकडे हमाल आहे.
हा.
मग आणि ही गाडी माझ्या कोण त्यांनी फसवून आणली मला. म्हणला माझा एक अर्जंट काम आहे, पाहुण्याला दवाखान्यात न्यायचंय, म्हणून गाडी घेऊन आला माझ्याकडून.
अरे बापरे, म्हणजे चक्क तो आम्हाला खोटं बोललाय.
मग खरा व्यापारी मी आहे. तुम्ही मला फोन केला होता, तुमचे टमाटे द्यायचेत ना?
हो हो हो.
हो.
मग त्यासाठी मी आलोय.
तो तर म्हणे मी व्यापारी आहे.
अहो, तो माझ्याकडे हमाल आहे. त्याला माहितीये का, 200 रुपये रोजांनी माझ्याकडे हमाल आहे तो.
अरे बापरे, आपल्याला
बरं झालं मग आम्ही त्याला काही पैसे बिसे दिले नाही आणि माल पण नाही दिला. पण गंडवूनच गेला म्हणायचं तो.
नाही दिला ना माल?
नाही.
नाही.
जाऊ दे मग, एवढं काय टेन्शन घेता, मी घेतो त्याचं, बघतो मी काय करायचंय.
हं.
आणि या जाळ्या माझ्याच आहेत किती, या जाळ्या पण माझ्याच आहेत.
असं ना?
हा, कुठे आहे माल, कुठे आहे?
माल पुढे आहे ना.
बरं बरं, मी काय करतो, माणसं बोलून घेतो आणि जाळ्या त्यांना भरून द्या.
हा.
हा?
चालेल हो.
भाव कसा ठरलाय?
भाऊ 600 रुपये झाले.
600 रुपये कॅरेट.
600 नाही, 550 जाळी भेटन. आपला फिक्स भाव आहे.
असं का?
चालेल ना?
हो, चालेल.
चालेल ना?
हो.
बरं ठीक आहे, मी माणसं पाठवून देतो. हा, जाऊ का मग?
आणि पैसे न्यायला हिला? हं?
नाही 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 नाही, पैसे माणसाकडे पाठवून देतो.
असं का?
हा, हिशोबाने पैसे तुमच्याकडं माझा माणूस देऊन टाकेल.
बरं बरं. ज्या जाळ्या भरतील त्या त्याप्रमाणे.
हा, जाऊ मग.
हो, बिंदास.
ओके हा हा चल.
ओके हो.
अरे देवा. का हो ते काय माणूस आहे होता तो, व्यापारी होता म्हणून सांगितला आणि चक्क तो खोटं बोलून गेला.
हा.
बरं झालं तुम्ही आपला माल वगैरे काही दिला नाही त्यांना.
आणि मग मधी कशाला गेलते तो?
हो, आता काय सांगू तुम्हाला.
म्हणजे?
अहो, ते काय झालं, तिथून मी आले ना, तो घेऊन चालला होता ATM ला.
हा.
मग तो काय मला म्हटला की थांबा म्हणे, थोडा वेळ बसू आपण इथं.
हा.
मग हे विचारलं मी त्याला कोणाचं आहे, तो बोलला माझंच आहे म्हणे हे सगळं, म्हणजे सगळं माझंच आहे.
बरं, पुढं?
मी म्हणलं ठीक आहे चला आता त्यांचंच आहे तर बसू.
हं.
म्हणून मी त्यांच्याजवळ बसले होते थोडा वेळ.
हं.
आणि मग त्यांनी मला इथं बसून काय काय बोलला, माझ्याकडे एवढा असा आहे, एवढा पैसा आहे, कोटीनं पैसा आहे माझ्याकडं.
हं.
आणि मला तो बोलला की तुम्हाला ऑफिसमध्ये मी कामाला ठेवतो, म्हणजे असं तुम्ही राणी बनून राहा म्हणे तिथं पैसे मोजायला, हाताने मोजायची गरज नाही, तुम्हाला मशीन मोजावं लागलं, गोण्या भरतात म्हणे आमच्याकडे पैसे, असं तसं लय फूस लावली हो मला त्यानं.
हा.
आणि एवढं पण बोलला म्हणे तुम्ही ना हेलिकॉप्टर मध्ये बसून थायलंडला जाऊ शकता फिरायला.
बरं, मग पुढं? हं. असं?
हा, आणि दुसऱ्या मोठ्या मोठ्या गाड्या पण, म्हणजे लय फूस लावली मला त्यानं. आणि अहो मी त्याच्या ना ह्या सगळ्या शब्दामध्ये ना भाळले आणि त्याला जे पाहिजे होतं ते करू दिलं.
हा. काय? आणि तू त्याच्या शब्दाला वाढली आणि आपल्या घरी पैसे मोजायला कोणी नाही, एवढं इस्टेट आपलं. हा हा, आता थोपडीत हा नाही आहे का कोणी?
अहो पण मग मला वाटलं खरंच त्याच्याकडे एवढा पैसा आहे, तुमचं पण भलं होईल आणि माझंही होईल, म्हणून मग मी त्याला काय बोलले नाही.
अगं पण आपल्याकडे कुठं तोटा पडला पैशांना?
अहो पण आपल्यापेक्षा जास्त पैसा आहे म्हणून सांगितलं त्याने, म्हणून मी केलं हे सगळं.
हा, आपल्यापेक्षा.
हो, आज ATM बंद आहे बघा, पैसे उद्या भेटते तुम्हाला.
हा,
ओ तुम्ही परत कस काय आले इथं, भामटे कुठले? हा, एकदम नालायक माणूस आहे तुम्ही.
कोण कोण होतो? कोण म्हणतो आमच्या? कोण म्हणतो?
काय कोण म्हणतं म्हणजे?
कोण?
अहो खरा जो व्यापारी होता ना आत्ताच येऊन आम्हाला भेटून गेलाय, माल पण घेऊन गेला आणि पैसे पण दिले त्याने आम्हाला, आणि तुम्ही काय खोटं बोलले हो आम्हाला?
कंचा कंचा
ते गुले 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 म्हणून व्यापारी.
हा हा
हा का?
हा,
येऊन गेले ते.
अय, त्याचे पैसे फक्त आम्ही नाही का पैसे नाही भेटते ते.
हा,
हो.
पैसे नाही भेटती तुला धडकालाच आहे. त्याने लय लोकांचे पैसे बुडवले, इतके लोकांचे पैसे बुडवले का माप नाही परत.
कोण?
ओ
ते गुले व्यापारी म्हणा.
मी काय म्हणतो, खाऱ्याला नाही राहायचं, खोट्याला पुरगावाला तुम्ही द्या, तुम्हाला माझ्या आठवणी येईन.
काय तुम्ही हमाल आहे हमाल.
नसतं द्यायचं मग कोण होतं आम्हाला?
हा, हं.
ओ ऐका ना, ह्याला गोड गोड नका बोलू, हे माणूस ना चक्क खोटारडा आहे आणि माझ्यासोबत ना नाही तसलं काम केलंय. हा? मला खोटं बोलून ह्यानं ना, घ्या ह्याला पाठी खाली घ्या ह्याला, खोटारडा कुठला, मला शेतामध्ये नेऊन माझ्यासोबत काम केलं त्यानं.
दर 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 खोटे बोलून, खोटे बोलून माझ्या बायकोला खुश दाखवलं ना.
मारा मारा, मी पकडून ठेवते इकडून.
हं?
इतकं खोटा बोलतो.
कोणी खोटे?
अहो पकडा त्याला.
चला. हरामखोर कुठला.
जाऊ दे, या इकडं. पहिलंच मला चक्कर यायला, उगा आणखीन चक्कर येऊन पडायचे मी असे.
चल चल घरी चल, घरी चल आता, घरी चल. खुशाल पैशाला भाळली आणि काही नाही ते नाही करायचं ते करून दिलं.
अहो पण मग आता मी तर काय करू हो? असं माझं पुढे चालून आल्यावर मग मी नाही कसं म्हणणार आहे?
आणि काय गरज होती पैशाची गरज काय होती तुला?